मित्र हो, सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्र हो, शेतकऱ्यांना शेती करत असताना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. अनियमित पाऊस, दुष्काळ सदृश्य परिस्थिती, पाणी टंचाई, याचबरोबर वन्य प्राण्यांमुळं होणारं नुकसान, यामुळे शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान होत असतं. आता या वन्य प्राण्यांमध्ये हत्ती, हरिण, नीलगाय, ससे आदी प्राण्यांमुळे पिकांचं नुकसान होतं आणि हे पिकांचं नुकसान कमी करण्यासाठी शेतकऱ्यांना आपल्या शेतीला कुंपण घालावं लागतं. पण हे कुंपण करायचं म्हटलं तर त्याचा खर्च हा त्या शेतकऱ्याला परवडणारा नसतो. त्यामुळं शेतकरी कुंपण घालत नाही आणि त्याच्या मालाचं तो संरक्षण करू शकत नाही. नेमकी हीच अडचण शासनाने लक्षात घेऊन शेतकऱ्यांसाठी तार कुंपण अनुदान योजना सुरू केलेली आहे. नेमकी ही तार कुंपण योजना काय आहे, या योजनेचं स्वरूप कसं आहे आणि या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कशा प्रकारे आर्थिक मदत केली जाते, तसंच या योजनेच्या अटी असतील, या योजनेसाठी जर अर्ज दाखल करायचा झाला तर त्यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे आणि सर्वात महत्त्वाचं अर्ज कोणते शेतकरी करू शकतात आणि अर्ज कोणाकडे व कसा सादर करायचा, या सर्व गोष्टींची सविस्तर अशी माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तत्पूर्वी मी सर्वांचं आपल्या Shasan Nirnay GR या चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो आणि सर्वांना या आपल्या Shasan Nirnay GR चॅनलला सबस्क्राईब करण्याचं आवाहन करतो. तसंच बेल आयकॉनला प्रेस करावं, जेणेकरून शेतीविषयक वेगवेगळ्या योजनांचे माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, शासनानं शेतकऱ्यांसाठी तार कुंपण अनुदान योजना सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत सरकार 90% अनुदानावरती काटेरी तार कुंपण उभारण्यासाठी शेतकऱ्यांना मदत करत असतं. या योजनेअंतर्गत 2 क्विंटल काटेरी तारेसोबत 30 खांब उभारण्यासाठी 90% अनुदान दिले जाते. शेतकऱ्यांना उर्वरित 10% रक्कम ही स्वतः भरावी लागते. यामुळं वन्य प्राण्यांपासून होणारं नुकसान कमी करण्यासाठी या योजनेचा चांगला फायदा होतो. त्यामुळं शेतकऱ्यांनी या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावयाचा आहे. मित्र हो, जर शेतकऱ्यांनी तार कुंपण योजनेच्या माध्यमातून कुंपण घातलं तर नक्कीच शेतीमधील पीक सुरक्षित राहील आणि वन्यजीवांमुळे होणारी हानी जी आहे ती टाळता येईल. या योजनेच्या अटी कोणत्या आहेत तर शेत जमिनीवरती कोणत्याही प्रकारचं अतिक्रमण असू नये ही महत्त्वाची अट आहे. वन्य प्राण्यांच्या नैसर्गिक मार्गात येणाऱ्या जमिनींना ही सुविधा मिळणार नाही.
ग्राम परिस्थिती विकास समिती किंवा संयुक्त वनव्यवस्थापन समितीकडून संमतीपत्र अनिवार्य आहे. तसंच योजनेतील पात्र शेतकऱ्यांना 2 क्विंटल काटेरी तार आणि 30 लोखंडी खांब उभारणी करण्याकरता जे अनुदान असणार आहे तेवढंच अनुदान मिळणार आहे. तर यासाठी शेतकऱ्यांनी आपल्या पंचायत समितीमध्ये अर्ज सादर करणे आवश्यक आहे. अर्जासोबत आवश्यक कागदपत्रे जी आहेत ती जोडून जे विकास अधिकारी आहेत, ज्यालाच आपण BDO म्हणतो, ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर म्हणतो पंचायत समितीचे, यांच्याकडे अर्ज करणे आवश्यक आहे. आता या अर्जासोबत 7/12 उतारा, गाव नमुना 8, जात प्रमाणपत्र जर लागू असेल तर, शेतकऱ्याचा आधार कार्ड, शेतीवर एकाहून अधिक मालक असल्यास इतर मालकांचं संमतीपत्र, तसेच ग्रामपंचायतीचा अधिकृत दाखला आणि वनपरिक्षेत्र अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र ही सर्व आवश्यक कागदपत्रे घेऊन आपण जर पंचायत समितीमध्ये गेलात तर आपण त्या अर्जासोबत ही कागदपत्रे जोडून आपला अर्ज दाखल करू शकता. मित्र, अतिशय चांगली योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून आपण आपल्या पिकांचं नक्कीच संरक्षण करू शकतो. तरी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून ते सुद्धा या तार कुंपण योजनेचा फायदा घेऊ शकतील आणि आपल्या पिकांचं संरक्षण करू शकतील. मित्र हो, या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.